Safety the first.
खूप खूप स्वागत आहे तुमचं मराठी उखाण्यामध्ये. पटापट लाईव्हला जॉईन व्हायचं आहे. आजचं लाईव्ह खूप छान असणार आहे, मजेशीर असणार आहे. पटापट पटापट जॉईन व्हायचं आहे लाईव्हला. स्वागत आहे तुमचं मराठी उखाण्यामध्ये. पटापट जॉईन व्हा लाईव्हला. आज आपण संक्रांत स्पेशल, हळदी कुंकू स्पेशल लाईव्हला आपण उखाणे घेणार आहोत. तुमच्याकडे जे उखाणे असतील ते तुम्ही देखील मला सांगू शकता, कमेंट करू शकता. पटापट पटापट जॉईन व्हायचे आहे लाईव्हला. लाईव्हला सगळे जॉईन झाले की मग आपण लगेच सेशन चालू करूया. पटापट पटापट जॉईन व्हा. स्वागत आहे तुमचं मराठी उखाण्यामध्ये. पटापट जॉईन व्हा. आणि हा व्हिडिओ तुम्ही माझा कुठून बघताय ते देखील कमेंट करून नक्की सांगा. पटापट जॉईन व्हा लाईव्हला. आजचा सेशन खूप छान होणार आहे. लाईव्हला पटापट जॉईन व्हायचं आहे, लाईक करायचं आहे आणि आपलं लाईव्ह जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्यासाठी, जास्तीत जास्त लाईव्ह लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी पटापट शेअर करा. पटापट लवकर जॉईन व्हायचं आहे.
पटापट जॉईन व्हायचं आहे लाईव्हला. स्वागत आहे तुमचं मराठी उखाण्यामध्ये. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय नक्की कमेंट करून सांगा मला. पटापट पटापट जॉईन व्हायचं आहे लाईव्हला, लाईक करायचं आहे. पटापट पटापट जॉईन व्हा. हॅलो, मराठी उखाण्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा live खूप छान आहे. आज आपण घेणार आहोत हळदी कुंकू स्पेशल म्हणजेच तसेच मकरसंक्रांत स्पेशल उखाणे. आता सगळीकडे उखाणे हे घेत घ्यावे लागत असतील. सगळ्यांच्या घरी आता हळदी कुंकू चालू होत आहे, त्यामुळे बऱ्याचशा लेडीज म्हणजे परंपरा नाही म्हणता येणार, पण बऱ्याचशा लेडी हळदी कुंकवाला घरी गेलं की त्या उखाणे म्हण उखाणे सांग एखादं असं म्हणतात. तर त्यावेळी आपल्याला प्रचंड डोक्यात ताण येतो की अरे माझं तर एक पण उखाणा पाठ नाही आहे. तर चला तर मग आज आपण थोडेसे उखाणे घेऊया जे तुमच्या पटकन लक्षात राहतील आणि तुमच्या मैत्रिणींच्या घरी जेव्हा तुम्ही हळदी कुंकवाला जाणार तेव्हा तुम्ही हे उखाणे नक्की घेऊ शकणार. चला तर मग आपण लाईव्हला सुरुवात करूया. सर्वात पहिले उखाणा घेते मी. मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी. मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी. टिंबटिंब रावांसोबत सुरू झाली आमच्या संसाराची स्वारी. टिंबटिंब रावांसोबत सुरू झाली आमच्या संसाराची स्वारी. हा उखाणा तर अगदी सोपा आहे, तुमच्या लगेच लक्षात राहणार आहे.
चला आता पुढचा उखाणा घेऊया. तुम्ही देखील उखाणे मला सांगू शकता, कमेंट करू शकता पटापट पटापट. पुढचा आहे, तिळासारखे घट्ट नाते गुळासारखा गोडवा. तिळासारखे घट्ट नाते गुळासारखा गोडवा, रावांचं नाव घेते टिंबटिंब रावांचं नाव घेते, सर्वांना सुखी जावो मकर संक्रांतीचा सोहळा. टिंबटिंब रावांचं नाव घेते, सर्वांना सुखी जावो मकर संक्रांतीचा सोहळा. कसा वाटला उखाणा मला नक्की सांगा. लाईव्ह पटापट पटापट लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला उखाणा. पुढचा उखाणा घेऊया आपण. गुळाने येते तिळाला गोडी, गुळाने येते तिळाला गोडी, रावांचं नाव घेते आवडली का आमची जोडी. गुळाने येते तिळाला गोडी, गुळाने येते तिळाला गोडी, टिंबटिंब रावांचे नाव घेते, आवडली का आमची जोडी. पुढचा घेऊया. सूर्यकिरणांसारखे उजळो जीवनाचे प्रत्येक क्षण, सूर्यकिरणांसारखे उजळो जीवनाचे प्रत्येक क्षण, टिंबटिंब रावांचं नाव घेते तेच आहेत माझे खरे धन. टिंबटिंब रावांचं नाव घेते तेच आहेत माझे खरे धन. किती छान आहे उखाणा, अगदी सूर्यकिरणांसारखा तेजस्वी वाटतो तसा उखाणा आहे बघा. आता आपण पुढचा उखाणा घेऊया. सूर्य उत्तनार सूर्य उत्तनारायणास येतो, सूर्य उत्तनारायणास येतो, बदलो जीवनाचा रंग. सूर्य उत्तनारायणास येता बदलतो जीवनाचा रंग, राव असू देत माझ्या सात जन्मी संग, राव असू देत माझ्या सात जन्मी संग. पुढचा उखाणा आपण घेऊया. पतंग जशी गगनात तशी स्वप्ने उंच जावो, पतंग जशी गगनात तशी स्वप्न उंचे जावो, टिंबटिंब रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांचे आरोग्य निरोगी राहो. टिंबटिंब रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांचे आरोग्य निरोगी राहो. कसे वाटतं तुम्हाला उखाणे मला पटापट सांगा बरं. कमेंट तुम्ही कुठून माझं लाईव्ह बघताय आणि लाईव्हला लाईक करा बरं पटापट. पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, मग मी पुढचे उखाणे घेते. कोणाकोणाच्या हळद घरी हळदी कुंकू झाला, कोणाकोणाच्या घरी हळदी कुंकू बाकी आहे. बऱ्याचशा जणींच्या घरी हळदी कुंकू झाला देखील असेल, कारण की बऱ्याचशा जणी संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करून टाकतात आणि त्यानंतर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करण्याचा प्रथा आहे आपल्या इथे.
ज्या परीने जसं जेवढं ज्या परीने आपण आपल्या परीने करू शकतो त्याप्रमाणे प्रत्येक सुवासिनीने हा हळदी कुंकू करावा. हळदी कुंकू केल्याने प्रत्येक सुवासिनीला आपण आपल्या परीने जे वाण आपल्याला देता येईल, असंच असं नसतं नाही की मोठंच वाण दिलं पाहिजे, छोटं वाण दिलं पाहिजे. आपल्या मनाला जसं वाटेल तसं आपण तिला वाण द्यायलाच पाहिजे या महिन्यामध्ये. कोणाकोणाच्या घरी हळदी कुंकू झाले ते पण सांगा. माझं देखील बाकी आहे हळदी कुंकू, मी देखील करणार आहे. मी जेव्हा हळदी कुंकू करेल तेव्हा मी काय वाण आणले ते तुम्हाला नक्की सांगणार आहे. तुम्ही काय काय वाण आणले ते देखील तुम्ही मला सांगा.
मग किती भारी केलं बघितलं का?
हम्म. पटापट पटापट जॉईन व्हायचं आहे, लाईव्हला लाईक करायचं आहे. स्वागत आहे तुमचं मराठी उखाण्यामध्ये. पटापट पटापट जॉईन व्हा. आज काय झालं, आज सगळे झोपले की काय लवकर? अकरा वाजताच लवकर कोणी जॉईन होत नाहीये. पटापट जॉईन व्हायचे. पटापट जॉईन व्हायचे लाईव्हला.
देखो, पहले के टाइम पे कार की स्टीयरिंग व्हील्स बिल्कुल।
पटापट जॉईन व्हायचे. पटापट जॉईन व्हायचे. आज आपण घेत आहोत मकर संक्रांती स्पेशल उखाणे, हळदी कुंकवाचे उखाणे.
आज आपण घेत आहोत मकर संक्रांती स्पेशल उखाणे, हळदी कुंकवाचे उखाणे.
लाईव्हला जॉईन व्हायचे आणि लाईक करायचे. चला, पुढचा उखाणा आपण घेऊया. मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व. मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व. रावांचं नाव घेताना वाटतो मला गर्व. रावांचं नाव घेताना वाटतो मला गर्व. तिळासारखी घट्ट मैत्री, गुळासारखी माया. तिळासारखी घट्ट मैत्री, गुळासारखी माया. टिंबटिंब रावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांची असू दे आमच्यावर छाया. टिंबटिंब रावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांची असू दे आमच्यावर छाया. पुढचा घेऊया. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी. नेहमी खुश राहू टिंबटिंब आणि टिंबटिंबची जोडी. नेहमी खुश राहू टिंबटिंब आणि टिंबटिंबची जोडी. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा. टिंबटिंब रावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.